कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा तालुका आहे आणि पन्हाळा तालुक्यामध्ये आळवे एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये इको फ्रेंडली गणपती तयार होतात, ते पण चिखलाचे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव असं गाव आहे की त्याच्यामध्ये इको फ्रेंडली गणपती आहे आणि त्या गावाचा मी एक हिस्सा आहे. आमच्या घरामध्ये टोटली शंभर टक्के इको फ्रेंडली गणपती तयार होतात. आज माझ्यासोबत आहे श्री कुंभार. हा परंपरेगत चालत आलेली परंपरा आज तो पुढे घेऊन चाललेला आहे. आज आम्ही मॉडर्न युग युगातील विद्यार्थी, स्टुडंट आणि युवक ही परंपरेमध्ये आम्ही अजिबात बदल केलेला नाहीये. आहे असे चिखलाचे गणपती आम्ही आमच्या घरामध्ये घेऊन जातो, पूजन करतो आणि विसर्जन करतो.
सारा उदर में समायो, मायासुर की माया पल में मिटायो. पे संकट है जब कोई आयो, महिमा से अपनी प्रभु ने बचायो. लंबोदर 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 लंबोदर.